नमस्कार. स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. दुसऱ्या दिवशी दुपारी कामकाज आटोपल्यावर वृंदा काशीताईंच्या घरी निघाली. त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या आसपास एखादी खोली मिळाली तर त्यांना खटपट करायला सांगावे असा तिने रात्री बेत केला होता. त्यांच्या इमारतीत ती शिरली, पण जिना चढता चढता जिन्यातच थबकली. काशीताईंना खोली बघायला सांगायचं म्हणजे ज्या गोष्टी आपण झाकू पाहतो आहोत त्या गोष्टी उघड करून सांगाव्या लागणार. आपण त्यांना कुठचेही कारण सांगितले तरी रघुनंदनचे लग्न झाल्याबरोबर आपणाला घराबाहेर पडावे लागत आहे त्याचा दोषारोप त्याच्या बायकोवर येणार. तिला घरात माणूस नको, ती भांडखोर आहे असे त्यांना वाटणार अन खरे पाहता निरुपमावर येणारा हा दोषारोप वृथा आहे. ती निर्दोष आहे. तिचा काय दोष? ती मनाने चांगली आहे. तिचे मन रघुनंदनने गढूळ केले आहे. रघुनंदन दोषी आहे. पण हे कारण तरी काशीताईंना सांगणे शक्य आहे का? ती वर न जाता तिथून परत फिरली नि इमारतीबाहेर पडली. आता पुढे काय करावे नि कुठे जावे याचा विचार करीत ती इमारतीच्या दाराशी क्षणमात्र उभी राहिली. तेवढ्यात मागून कुणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवला. काहीसे दचकून तिने मागे वळून पाहिले. कमाताई उभी होती. सुटीत कैलासपूरला जाण्यापूर्वी वृंदा रोज अगदी नियमित जरी नाही तरी मधून मधून बरेच वेळा कल्याण मंदिरात जात असे आणि कमाताईंच्या गटात तिच्याबरोबर थोडे बहुत काम करीत असे. त्यामुळे कमाताईशी तिचा आता चांगला परिचय झाला होता. 2 वर्षांपूर्वी कमाताई BA झाली होती. तिच्या 2 बहिणी, 3 भाऊ, सारे कुटुंब सुशिक्षित नि सुविचारी होते. घरची सांपत्तिक स्थितीही चांगली होती. कमाताई रूपाने गोरी, नाकीडोळी नीटस, बांध्याने बेताची होती. स्वभावाने धीट आणि अतिस्पष्टवक्ती असल्यामुळे फटकळ वाटे, पण मनाने मोठी प्रेमळ होती. ओठात एक नि पोटात एक असे काही तिला साधत नसे. तिला समाजसेवेची आवड म्हणूनच केवळ ती दादांच्या कल्याण मंदिरात काम करायला जात असे आणि अंग मोडून कळकळीने काम करीत असे. तिची कार्यशक्ती दांडगी होती. तिच्या विविध गुणांमुळे नि सरळ स्वभावामुळे वृंदाला ती आवडू लागली होती. कमाताईने विचारले, कुठं काशीताईंकडे निघालात का? हो, नाही, जाऊन आले, पण तुम्ही इकडे कुठे? कमाताईने हसून म्हटले, सध्या परिचारिका बनले आहे मी. माझी दूरची एक मावशी इथं पलीकडच्या गल्लीत राहते. ती न्यूमोनियाने आजारी आहे. तिथं रोज सकाळी जावं लागतं. आताच तिथून मोकळी झाले. तुम्ही कैलासपुराहून केव्हा आलात? 2-3 दिवस झाले, पण कल्याण मंदिरात यायलाच मिळालं नाही. आता तिकडे जाण्याच्या विचारात होते. तुम्हीही तिकडेच निघाला आहात ना? नाही, मी दादांकडे निघाले. त्यांची प्रकृती ठीक नाही असं काल मंदिरात कळलं, तेव्हा म्हटलं एकदा समाचाराला जाऊन यावं. तुम्ही येता का? चला ना.
आले तर चालेल का? इश्श, म्हणजे काय? आपल्या समाचाराला कुणी आलं की आजारी माणसाला तितकं बरं वाटतं. चला ना. बोलता बोलता तिने वृंदाचा हात धरून तिला आपल्याबरोबर चालवीत म्हटले, दादा साधू असले तरी भावनाशून्य नाहीत बरं का? वृंदा हसली नि तिच्याबरोबर चालू लागली. कमाताईचे वागणे मोठे मोकळे नि असे लाघवी असे की तिच्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक माणसाचे मन प्रसन्न होई. तिचे बोलणे प्रसंगी बोचक वाटे, पण वागणे मात्र नेहमीच गोड असे. वृंदाने म्हटले, खरा साधू भावनाशून्य असतच नाही मुळी, कारण भावनाशीलता हे तर साधूचं मुख्य लक्षण आहे. साधूची जी लक्षणे आतापर्यंत कमाच्या वाचनात आली होती त्यात भावनाशीलता हे लक्षण तिला कुठे आढळले नव्हते. त्यामुळे काहीशा प्रश्नार्थक मुद्रेने तिने वृंदाकडे पाहिले नि म्हटले, भावनाशीलता हे कसं साधूचं लक्षण? का नाही? दया, क्षमा, शांती या मानवी मनाच्या उच्चतम भावना आहेत नाही का? माणसाच्या मनातले काम, क्रोध, लोभ, मोहादी विकार पार धुतले गेले की मनात केवळ याच भावना उरतात. मन याच उच्चतम भावनांनी भरून जातं आणि अशा भावनांचा आविष्कार हीच साधूची भावनाशीलता, हीच दृश्य लक्षणे. माणुसकीचं श्रेष्ठ रूप म्हणजेच साधू, असं नाही का तुम्हाला वाटत? उत्तर देण्याऐवजी कमाने तिच्याकडे आपादमस्तक पाहिले. काहीशा नवीन आणि सखोल विचारांनी भरलेले तिचे बोलणे ऐकण्याचा कमाचा हा पहिलाच प्रसंग नव्हता. त्यामुळे तिचे हे विचार ऐकून कमाला आश्चर्य वाटले नाही. आपल्याहून 3 बोटे उंच असलेली, रेखीव चेहऱ्याची नि गोंडस बांध्याची ही मुलगी किती असामान्य आहे. हिचा हा सतेज, शांत आणि काहीसा विचारमग्न चेहरा सात्विकतेचे मूर्तिमंत प्रतीक आहे. हिची राहणी अत्यंत साधी असून सुद्धा ही किती आकर्षक दिसते. या साध्या पांढऱ्या पातळात किती उठून दिसते. बोलणे तरी किती संथ, गंभीर नि सखोल विचाराने भरलेले असते. खरेच ही जवळ असली, बोलत असली की सागराच्या किनारी उभे असल्यासारखे वाटते. त्याचे विशाल रूप, धीर गंभीर निनाद आठवतो. विधाता किती क्रूर की अशा या असामान्य मुलीच्या नशिबी वैधव्य दशा यावी. विचाराच्या आवेगात नि भावनेच्या भरात तिने वृंदाचा धरलेला हात घट्ट दाबला नि हसून म्हटले, तुम्ही सांगितलेलं हे लक्षण मात्र मला अगदी मनापासून पटलं. वरळीकडे जाणाऱ्या बसमध्ये बसल्यावर वृंदाने सहज चौकशी केली, दादांच्या घरी कोण कोण मंडळी आहेत? कुणी नाही, एकटा जीव सदाशिव आहे. संसाराचा पसारा मांडलाच नाही त्यांनी. मूळ कुठचे, इथलेच का? काही कल्पना नाही, कारण स्वतःविषयी ते कधी बोलत नाहीत, कुणाला बोलू देत नाहीत. वृंदा हसली. तेही खरंच, कारण असं म्हणतात ना की नदीचं मूळ नि साधूचं कूळ कुणी शोधू नये.
कमाताईने म्हटले, असेल तशी म्हण, पण मला नाही ही म्हण पटत. नदीच्या मुळाचा आणि साधूच्या कुळाचा शोध लागला तर त्यांच्या खडतर जीवन प्रवासाचं, त्यांच्या जीवन विकासाचं आणि ध्येयसिद्धीमागच्या त्यांच्या महान तपस्येचं दर्शन होऊन त्यांचा मोठेपणा जास्त आदरणीय वाटेल, अनुकरणीय वाटेल. वृंदाने हसून म्हटले, तुमचे हे विचार अनुकरणीय आहेत एवढे खरे. कमाताईने म्हटले, ते जाऊ दे, तुम्ही आमच्या घरी केव्हा येणार बोला? माझ्या आईला तुम्हाला बघायची खूप इच्छा आहे. केव्हा येता? येईन की. आणि मग मुद्दाम आठवल्यासारखे करून तिने म्हटले, खरंच बरी आठवण झाली. तुमच्या बिल्डिंगमध्ये अगर आसपास एखादी छोटी खोली असली तर तपास कराल का? कुणासाठी हवी आहे? माझ्यासाठीच. अगदी कमीत कमी भाड्याची. हां, गैरसोयी असल्या तरी चालेल. बरं, मी तपास करीन. रागावू नका हां विचारते म्हणून, पण आतापर्यंत तुम्ही घरी राहत होता. वृंदाने मध्येच म्हटले, घरी राहत होते पण स्वतःच्या घरी राहत नव्हते. माझ्या आजोबांचे एक स्नेही आहेत, आजोबांच्या ठिकाणीच आहेत मला ते, त्यांच्याकडे राहत होते. पण नुकतंच त्यांच्या नातवाचं लग्न झालं. जागा आता अगदी अपुरी पडते. त्यांना तरी किती दिवस आपण अडचणीत टाकायचं नाही का? आणि मग बोलता बोलता तिने हा विषय बदलला. वरळीला दोघी बसमधून उतरल्या आणि उजव्या हाताच्या रस्त्याला लागल्या. ज्या भागात दादा राहत होते ती वस्ती चिंचपोकळीच्या वस्तीसारखीच आहे असे वृंदाला दिसून आले. पुढच्या 3 चाळी सोडून कमाताई डाव्या हाताच्या चाळीत शिरली नि तळमजल्यावरच्या चौथ्या खोलीत शिरली. वृंदा तिच्या मागोमाग होतीच. मागे पुढे गॅलरी असलेले दोन दोन खोल्यांचे गाळे होते. मधला दरवाजा बंद करून अलीकडे पलीकडे 2 बिराडे राहू शकत असत. बहुतेक बिराडे अशीच होती. दादाही अशाच एका खोलीत राहत होते. खोली अगदी लहान होती. दरवाजाच्या डाव्या हाताला गॅलरीच्या बाजूला जी खिडकी होती तिथे कॉटवर लोडाला टेकून ते बसले होते. खाली जमिनीवर एक मोठी चटई अंथरलेली होती. कॉटच्या उशालगत भिंतीजवळ एक लाकडी पेटी नि उतरते मेज होते. पलीकडे शेल्फ होते, त्यावर बरीच पुस्तके, कॅटलॉग रचून ठेवलेले होते. उजव्या बाजूच्या कोपऱ्यात सिमेंटचा छोटा ओटा होता, त्यावर एक शेगडी होती. तिथेच बाजूला गेल्यावर थोडीशी भांडी नि डबे होते. खोली छोटीशी पण अत्यंत नीटनेटकी होती. एका दिनदर्शिकेखेरीज भिंतीवर एकही फोटो अगर चित्र नव्हते. आत जाताच कमाताईने त्यांना किंचित नम्र होऊन नमस्कार केला आणि त्यांचे कुशल विचारून ती खाली चटईवर बसली. वृंदानेही तिचे अनुकरण केले. कमाताईने म्हटले, तुमची प्रकृती बरी नसल्याचे कालच मला कल्याण मंदिरात कळले.
2-3 दिवस जरा सर्दी झाली होती, थोडा ताप आला होता, आता बरं आहे. औषध चालू आहे ना? उत्तर न देता दादा हसले नि वृंदाकडे वळून त्यांनी म्हटले, सकाळी काशीताई येऊन गेल्या. तू गावाहून आल्याचे त्यांच्याकडून समजले. कैलासपूर गाव मोठं पाहण्यासारखं आहे बरं का कमा, मोठं छान ठिकाण आहे. आतापर्यंत त्यांच्या बोलण्यात कैलासपूरचा कधी उल्लेख आला नव्हता. वृंदाने आश्चर्याने विचारले, तुम्ही बघितलंयत कैलासपूर? केव्हा आला होतात? फार फार वर्षांमागे, सुमारे 30-32 वर्षांमागे. आणि मग त्यावेळच्या दादांच्या काही आठवणी त्यांनी सांगितल्या. मंदिरातच ते उतरले होते, थोडे दिवस राहिले होते. दादाजींच्या थोर गुणांचे त्यांनी वर्णन केले. आपल्या आजोबांच्या नव्हे, एका साधूच्या तोंडून दुसऱ्या साधूच्या आठवणी ऐकताना वृंदाचे मन अभिमानाने भरून आले. दादा बोलत असता कमा अधूनमधून वृंदाकडे पाहत होती नि मनाशी म्हणत होती, म्हणूनच ही इतरांसारखी सामान्य मुलगी नाही, आपल्या आजोबांच्या गुणांचा वारसा घेऊनच ही वावरते आहे. बोलता बोलता दादांनी विषय बदलला. मग वृंदाच्या लक्षात आले की या बोलण्यातून दादांच्या विषयी आपणाला काही माहिती मिळेल असे वाटत होते, ती काही मिळाली नाही. पण आपल्या दादाजींच्या आठवणी हे एक प्रकारे आपले सांत्वन होते. दादा बोलत होते तेवढ्यात 9-10 वर्षांची एक छोटी मुलगी दादा दादा म्हणत पळत पळत आत आली आणि दोघींना पाहता दारातून मागे वळली नि धावत निघून गेली. कमाने विचारले, ही चलाक पोरगी कोण? भागीरथी पवारची भाची ना? हुबेहूब यशवंताचा तोंडवळा आहे. पितृमुखी मुलगी आणि मातृमुखी मुलगा भाग्यवान असतात असं म्हणतात. पण ही पोरगी अभागी आहे, कारण परवा 1.5 महिन्यांपूर्वीच यशवंत एकाएकी वारला. खरं? मला काहीच कल्पना नाही. भागीरथीबाई बरेच दिवसात चिंचपोकळीला आली नाही. भागीरथी इथे नव्हती. यशवंत आजारी पडला म्हणून हवापालट करायला ती कोकणात आपल्या गावी त्याला घेऊन गेली होती. तिथेच तो वारला. तेवढ्यात ती मुलगी परत धावत आली नि दादांच्या कानाशी लागून काही हलकेच बोलली. दादांनी हसून म्हटले, अगं त्यांनाच विचार की. कमाताईने म्हटले, काय विचारणार आहेस? इकडे ये नि माझ्या कानात सांग. ती मुलगी किंचित लाजली आणि मग धीटपणे तिने म्हटले, आत्याने विचारले तुम्ही चहा पिता ना? दादानी हसून म्हटले, माझ्याकडे कुणी आले की त्याचे आदरातिथ्य करण्याचे काम ही शालन करते. कमाने म्हटले, शालन, तुझ्या आत्याला सांग आम्ही तिकडेच येणार आहोत. थोड्या वेळाने दादांचा निरोप घेऊन दोघी बाहेर पडल्या आणि मागच्या बाजूला असलेल्या चाळीत भागीरथीकडे गेल्या. ही चाळ बरीच जुनी होती आणि सगळे एक खोल्यांचेच गाळे होते. भागीरथीबाई पहिल्या मजल्यावर 8व्या खोलीत राहत होती. खोली लहान होती. शालनने आधी जाऊन वर्दी दिल्यामुळे सामान व्यवस्थित लावलेले होते नि दाराशी चटई अंथरून ठेवलेली होती.
भागीरथीबाई पूर्वी मिलमध्ये कामाला जात असे, पण 2 वर्षांपूर्वी ती आजारी पडली होती. तेव्हापासून मिलमधले काम तिला झेपेनासे झाले होते. आता तिची 50ही उलटली होती, पण ती घरी स्वस्थ बसून मात्र राहत नव्हती. 2-3 घरी तिने भांडी घासण्याची कामे धरली होती. शिवाय दुकानात विक्रीसाठी हळद, मीठ दळून देण्याचे, तिखट मसाला कुटून देण्याचे काम ती करीत असे. तिचा नवरा मिलमध्ये कामाला जात होता. भागीरथीबाई मोठी भली, पडेल ते काम करणारी कष्टाळू बाई होती. चिंचपोकळीच्या चाळीत तिच्या ओळखीची बरीच मंडळी होती. तिथे ती नेहमी जाई. कल्याण मंदिराचे पडेल ते काम भागीरथीच करीत असे. आपल्या भावाला यशवंताला तिनेच कोकणातून इथे आणून आपल्या मिलमध्ये नोकरीला लावले होते. फटकळ बोलणारी कमाताई कुणाचाही सांत्वन करण्यात फार हुशार आहे हे वृंदाला समजून आले. ती स्वभावाने फटकळ असली नि त्यामुळे काहीशी कठोर वाटली असली तरी ती किती सहृदय आहे याचा प्रत्यय तिला यावेळी आला. भागीरथीचा उमाळा थांबल्यावर कमाने विचारले, यशवंताची बायको कुठे असते? इथेच आहे, आता कामावर गेले. या महिन्यापासून तिला मिलमध्ये कामाला लावले. परपंच चालाया हवा ना, कुणाच्या जीवावर बसून खाणार? तिच्या पोटी पोरगा नाही नि मला बी झाल्या त्या 2 पोरीच. पोरीची जात परक्या घरी जायची. म्हातारपणी कोण खाया घालणार? हातपाय चालतील तोवर काम करायचं नि पोट भरायचं. मोरली आशा नाही. यशवंतची बायको पलीकडच्या खोलीत राहते ना? हो, दिलं होतं वेगळं बिराड थाटून, पण देवाला बघवलं नाही. यशवंत गेल्यापासून माझ्याकडेच तिला आणून ठेवले. तिचा भाऊ कोकणातून इथं नोकरी करायला येणार होता. तो आला तर त्याच्याजवळ राहील, नाही आला तर ही खोली सोडाया हवी, कारण त्या खोलीचं भाडं नि येगळा परपंच आता झेपायचा नाही. काही वेळाने भागीरथीचा निरोप घेऊन दोघी बाहेर पडल्या. रस्त्याला लागल्यावर वृंदाने म्हटले, कमाताई, भागीरथीबाईंच्या भावजाईने खोली सोडली तर माझ्यासाठी खोली शोधायचे तुमचे श्रम वाचतील. तुम्ही भागीरथीबाईंना त्या खोलीसाठी विचारून ठेवा. कमाताईने काहीशा आश्चर्याने म्हटले, तुम्ही त्या खोलीत अशा जागेत राहाल? वृंदाने शांतपणे म्हटले, हो, जिथं दादा राहतात तिथं आपणापैकी कुणासही राहायला हरकत असावी असं मला वाटत नाही. 15 दिवसानंतर एक दिवस दुपारी वृंदा आपली वळकटी नी ट्रंक घेऊन भागीरथीच्या भावजईच्या रिकाम्या खोलीत दाखल झाली. 5 वाजले होते, पण बाहेर पावसाची इतकी अंधारी पसरली होती की दिवे लागण्याची वेळ झाली आहे असे वाटत होते. तिला मिळालेली खोली अगदी पलीकडच्या टोकावरची शेवटची होती. भागीरथीबाईने खोली झाडून साफसूफ करून ठेवली होती. वृंदाने आपली ट्रंकनी वळकटी भिंतीजवळ एका बाजूला ठेवली.
हो, हेच सामान घेऊन एक दिवस एकाएकी तिने रघुनंदनच्या घरात प्रवेश केला होता आणि आज 2-2.5 वर्षानंतर तेच सामान घेऊन तशीच एकाएकी ती त्या घराबाहेर पडली होती. मधल्या काळात तिने हौशीने, संसाराच्या उमेदीने कितीतरी सामान खरेदी केले होते. तिने स्वतःचे पैसे कधी वेगळे ठेवले नव्हते, कारण मनात वेगळेपणा नव्हता तर व्यवहारात वेगळेपणा येणार कुठून? त्या सामानावर तिचा हक्क होता. तसे पाहिले तर रघुनंदनवर तिचा हक्क नव्हता का? त्या हक्काची तिला पूर्वी जाणीवही नव्हती. ती जाणीव त्यानेच तिला दिली नव्हती का करून? प्रत्यक्ष कैलासनाथाच्या समोर तो हक्क त्याने तिला सुपूर्द नव्हता का केला? त्या हक्काचे सौभाग्यचिन्ह स्वतःच्याच हाताने त्याने तिच्या कपाळी नव्हते का रेखले? आणि आणि आता पण जाऊ दे, त्या आठवणी आता कशाला? मनातले हे विचार दूर सारून ती सामानाजवळून बाजूला सरकली आणि उजव्या बाजूला जी खिडकी होती त्या खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. आकाश काळ्या कुट्ट ढगांनी भरून गेले होते. खवळलेल्या सागरासारखे गढूळ नि भीषण दिसत होते. समोर दूर क्षितिजापर्यंत हिरवळ उगवलेले माळरान पसरलेले होते. दूरवर अस्पष्ट डोंगर दिसत होते. तिला एकदम कैलासपूरची आठवण झाली. आपलं कैलासपूर, छे, आता आपलं कुठचं? दादाजींचा आधार गेला त्याच दिवशी कैलासपूरची आपली जन्मभूमी आपणाला दुरावली. रघुनंदनने उभारलेले जग मायावी निघाले आणि शेवटी आपण एकटे उरलो. तेवढ्यात काळे कुट्ट आकाश ठिकठिकाणी दुभंगले नि पावसाच्या सरी कोसळू लागल्या. भयानक वातावरणात उदासीनतेची भर पडली. तिचे शांत संयमी मन अस्वस्थ झाले, बधीर झाले. मनात उसळणाऱ्या विविध भावनांच्या महापुरात संयमाला घट्ट धरून ती तशीच निश्चलपणे एखाद्या पुतळ्यासारखी उभी राहिली होती. तुफान वेगात कोसळत असलेल्या पावसाची झड खिडकीतून आत येत होती. तिचे केश, चेहरा, गळा, छातीवरले कपडे भिजून चिंब झाले होते, पण त्याची तिला जाणीव नव्हती. क्षीण जाणीव असली तरी क्षिती नव्हती. चेहऱ्यावरून पावसाचे थेंब उघडत होते, चेहरा धुतला जात होता आणि त्याचबरोबर गेल्या 3-3.5 वर्षांच्या स्मृती धुवून टाकण्याचा तिचा प्रयत्न चालला होता. पण प्रवाहात सोडलेली फुले भोवऱ्यात सापडून तिथेच गिरक्या घेत गरगरत राहावीत तशा त्या स्मृती भावनेच्या भोवऱ्यात तिथेच गरगरत घुटमळत होत्या. वठलेल्या झाडाला लवकर पालवी फुटते, पण पालवलेले झाड लवकर वठत नाही. मनाचेही तसेच आहे. झाडाची पाने फुले झटकन गळून पडतात, पण मनात रुजलेल्या स्मृती लवकर दूर होत नाहीत. तेच कठीण काम आता ती करीत होती, पण ते साध्य होत नव्हतं. त्या जुन्या स्मृतींना ती मनाच्या दारातून बाहेर ढकलत होती, पण पुढे जाणाऱ्या माणसाने पुन्हा पुन्हा मागे वळून पाहावे तशा त्या स्मृती मागे वळून पाहत होत्या.
गेले 15 दिवस तिने मनाच्या यातनावस्थेत काढले होते. निरुपमाचे आपणाविषयी पहिल्या रात्री गढूळलेले मन दर दिवसागणिक कटू बनत चाललेले आहे हे तिच्या रोजच्या वागण्यावरून वृंदाला दिसून येत होते. आपण या घराची मालकीण आहो हे जितक्या तऱ्हेने तिला दाखवता येईल तितक्या तऱ्हेने ती दाखवीत आहे हेही वृंदाला कळत होते. ती मालकीण आहे याचे वृंदाला दुःख नव्हते, पण आपल्या या स्थानाचे ती कटाक्षाने करीत असलेले प्रदर्शन तिला दुःखदायक वाटे. पण ती तिकडे दुर्लक्ष करी. तरीसुद्धा एक गोष्ट मात्र तिच्या मनाला लागे, ती म्हणजे निरुपमाची संशयी दृष्टी. त्या दृष्टीने तिच्या हृदयाला चटके बसत. निरुपमाची ती दृष्टी टाळण्यासाठी वृंदा रघुनंदनच्या आसपासही उभी राहत नसे. ती आली तेव्हा सुरुवातीला तो तिला टाळीत असे, पण आता ती रघुनंदनला टाळू लागली होती. पहिल्या तारखेला तिला भागीरथीच्या भावजाईंची खोली मिळाली होती. त्या दिवशी शनिवार होता. रघुनंदन आणि निरुपमा घरी नव्हती. दोघेही दुपारच्या गाडीने शारदाबाईंकडे पुण्याला गेली. दुसरे दिवशी रविवारी रात्री परत येणार होती. निरुपमाच्या लग्नानंतर शारदाबाई पुण्याला राहायला गेल्या होत्या. त्यांचे माहेर पुण्याला होते. आज त्यांच्या एका भावाखेरीज माहेरची दुसरी कुणी नातलग मंडळी हयात नव्हती. पण त्यांना पहिल्यापासून पुण्याचा जास्त ओढा वाटत असे. नवऱ्याच्या पश्चात केवळ निरुपमासाठी त्या मुंबईला राहिल्या होत्या, तरी पण महिना दोन महिन्याने पुण्याला एक फेरी टाकून आल्याशिवाय त्यांना चैन पडत नसे. निरुपमाचे लग्न झाल्यानंतर एका महिन्याने त्यांनी पुण्याला भाड्याने एक ब्लॉक घेतला होता नि मुंबईची जागा सोडून त्या पुण्याला गेल्या होत्या. वृंदाला मिळालेली खोली साफसूफ करून ती शनिवारी संध्याकाळी घरी आली. रात्री नाना घरी आल्यावर तिने त्यांच्याजवळ मुद्दाम कल्याण मंदिराच्या गोष्टी काढल्या नि बोलता बोलता गप्पांच्या ओघात सहज म्हणावे तसे तिने म्हटले, नाना, वरळीला कल्याण मंदिराचे दादा राहतात, त्यांच्या शेजारी एक खोली रिकामी झाले, छान आहे, तिथे मी जाऊन राहावं म्हणते. नाना काही बोलले नाहीत तेव्हा तिनेच पुढे म्हटले, इथे घरात जागेची किती अडचण पडते हे तुम्ही पाहताच. रघुनंदन एकटा होता तेव्हा ठीक होतं, पण आता त्याच्या संसारात निष्कारण गर्दी कशाला? शिवाय मला आयती जागा मिळते आहे, मग अडचण कशाला? नाना विचारात पडलेले तिने पाहिले. कदाचित ते नाही म्हणतील अशी तिला धास्ती वाटली. नाना अलीकडे फारसे घरी राहत नसल्यामुळे आणि कुठे कसे वागावे या बाबतीत निरुपमा चतुर असल्यामुळे आपण ज्या आगीत होरपळतो आहोत त्याची नानांना कल्पना नसेल. त्यांच्या मायेने अडवून धरले तरी मनाची कुचंबणा किती दिवस करायची आणि ती का म्हणून? वाटेल ते झाले तरी इथली माया तोडायची नि घराबाहेर पडायचे. ती काही बोलणार त्यापूर्वीच नानांनी म्हटले, तू म्हणतेस ते खरे आहे. खोली मिळत असली तर तुला घ्यायला हरकत नाही. त्या उद्गाराने तिला बरे वाटले. तिने शेजार किती चांगला, दादांची किती मदत होईल वगैरे खूप वर्णन केले. नानाने विचारले, तिथे गेल्यावर शाळेचं कसं करणार तू?
बघूया कसं जमतंय ते. केव्हा जाणार राहायला तिथे? उद्या दुपारी जाईन. पण रघुनंदन रात्री येणार. तिने हसून म्हटले. येईना, मी काही कुठे परगावी थोडीच चालले आहे. इथल्या इथे तर जायचं आहे. घरातून बाहेर पडण्याच्या दिवसाची ती उत्सुकतेने वाट बघत होती, पण तो दिवस उजाडला, तो क्षण जवळ येऊन ठेपला तसे तिचे चित्त विचलित झाले. कैलासपूर सोडताना तिला दुःख झाले होते, पण त्या दुःखाचा चटका वेगळा होता. आजचे दुःख वेगळे होते. का कोण जाणे, पण आज हृदय पिळवटून निघाले होते. कैलासपूर तिने सोडले तेव्हा पन्हईतून आपल्या जन्मगावाकडे मागे वळून पाहताना, चला आज या भूमीचा नि आपला ऋणानुबंध संपला असे म्हणून मायेचे जुने बंध ती तोडू शकली, भावनेला बांध घालू शकली, हृदयाला शांत करू शकली. पण आज घरातून बाहेर पडताना घराचा ऋणानुबंध संपला असे मानायला तिचे मन तयार होईना. मायेचे धागे कितीही चिवट असले तरी सुटू शकतात, तुटू शकतात, पण श्रद्धेचा बंध तुटत नाही. ज्या श्रद्धेने तिने रघुनंदनच्या घरात पाऊल टाकले होते ती श्रद्धा आणि भावना त्या घरातून बाहेर पडताना तिच्या मनात तशीच अढळ होती. उलटसुलट विचारात तिचे मन गिरक्या खात होते, पण संयमी मन तिला समजावीत होते. नशिबात सगळेच विपरीत लिहिलेले असेल तर कोण बदलणार? दादाजींनी आपल्या हयातीत अनेक दुःखे भोगली. अनपेक्षित प्रसंगांचे आघात त्यांनी मुकाट्याने सहन केले. त्याच दुःखाचा, त्याच आघातांचा वारसा कैलासनाथाने आपल्या आयुष्यात देऊन ठेवला असेल तर त्याला तोंड द्यायला नको का? तिची विचारमालिका संपली तेव्हा पावसाचा जोर बराच कमी झाला होता. पाऊस जवळजवळ थांबलाच होता. समोर हिरव्यागार मैदानापलीकडे एक ओहोळ वेगाने वाहत होता. मुसळधार पावसामुळे त्याला नदीचे रूप नि वैभव प्राप्त झाले. ते दृश्य पाहताना तिला कैलासपूरची आठवण झाली. आपण कैलासपूरच्या आपल्या घराच्या खिडकीत उभ्या राहून नर्मदामाईचे दर्शन घेत आहोत असे तिला वाटले. या विचारासरशी तिच्या मनाच्या यातना, क्लेश सारे नाहीसे झाले. मधल्या काळातल्या सुखदुःख स्मृती अस्पष्ट झाल्या. एवढेच नव्हे तर स्थळ काळ सारं सारं ती विसरली. ती परकी खोली तिला दीर्घ परिचित वाटू लागली. बाहेरच्या सृष्टीप्रमाणे तिचे मनही आता शांत झाले होते. ओला चिंब चेहरा पदराने पुशीत ती खिडकीपासून दूर झाली. ट्रंकेवरची वळकटी खाली ठेवून त्या वळकटीवर ती बसली आणि तिने खोलीत सभोवार नजर फिरवली. रंग उडून गेलेल्या भिंती अगदी धुरकटलेल्या होत्या नि पायाखाली मातीची जमीन जागोजाग उखणलेली होती. खिडकीखाली कोपऱ्यात अर्धवट मोडलेली नि सारवणाचा हात बरेच दिवसात न फिरलेली एक चूल होती. समोर भिंतीवर एक गणपतीचे छोटेसे चित्र चिकटवलेले होते. बास, मनुष्यवस्तीच्या या दोनच खुणा त्या खोलीत मागे राहिल्या होत्या. त्या खुणांकडे पाहत ती मनाशी म्हणाली, खरं म्हणजे फक्त या दोनच गोष्टींची माणसाला जीवनात जरुरी आहे.
तिने ट्रंक उघडली आणि तळाशी हात घालून पैशाचे पाकीट काढून ते उघडले. पैसे काढून मोजून पाहिले. 50 रुपये होते. काल रात्री नानांनी तिला विचारले होते, घर भाडे वगैरे धरून महिन्याला तुला किती खर्च येईल? सांगायला संकोच करू नकोस. तिने म्हटले होते, तुम्हाला मी दादाजींच्या ठिकाणी मानते, मग संकोच कसला? जरूर पडली तर मी मागेनच, पण सध्या दादाजींनी तरतूद करून ठेवलेली आहे, तेव्हा त्या बाबतीत तुम्ही माझी बिलकुल काळजी करू नका. हातातल्या नोटांकडे तिने नजर टाकली. दादाजींची तिला मिळालेली एवढीच इस्टेट होती. दादाजींनी आपली तरतूद करून ठेवले असे नानांना काल तिने जे सांगितले होते ती हीच तरतूद. एवढ्या पैशात आपले किती दिवस निभावेल याची तिला कल्पना होती. पण नानांचे कुठच्याही तऱ्हेने उपकार घेणे तिला आता इष्ट वाटत नव्हते. आपले त्यांचे काही नाते नसून सुद्धा आतापर्यंत त्यांनी अनंत उपकार केले आहेत. त्यांनी जीवनमार्ग दाखवला आहे. आता हा मार्ग खडतर निघाला, त्याला ते काय करणार? 10ची एक नोट तिने बाजूला काढून ठेवून ट्रंक बंद केली. दार लोटून घेऊन भाडे देण्यासाठी ती भागीरथीबाईंच्या खोलीकडे वळली. हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला वृंदा या कादंबरीचा 22वा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचे बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.